नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. म्हसवडसह परिसरामध्ये जोरदार मुसळधार पाऊस. काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक दुकानांचे, अनेक व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान, मात्र प्रशासन चिडचूप. सातारा जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे म्हसवड शहराला जोरदार फटका बसला आहे. शिंगणापूर रस्त्यालगतच्या भागात पाण्याचा वेढा निर्माण झाला असून रस्त्यावरील अनेक दुकानामध्ये पाणी शिरलेले आहे. अचानक पावसाचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. वाहतुकीवरही याचा मोठा परिणाम झाला असून व्यापाऱ्यांचे नुकसान झाले आहे. स्थानिक प्रशासनाकडून पावसाच्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माण तालुक्यामध्ये हे मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे माण तालुक्यात माणगंगा नदीला पूर आला आहे. म्हसवड येथील माणगंगा नदीने पुराची पातळी ओलांडली असून त्यामुळे म्हसवड नगर परिषदेकडून सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील दुकानामध्ये पाणी शिरलं आहे. त्यामुळे करोडो रुपयांचं नुकसान झाले आहे. आता या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी आता ग्रामस्थाकडून व व्यापाऱ्याकडून केली जात आहे. यासारख्या ताज्या बातम्यांसाठी आताच आमचे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पाहूया या पुरातील, या पावसातील काही निवडक दृश्य.